न्याय मिळालाच पाहिजे ना. आता कुठं कुठल्या कुठं चाललंय. असे न्याय भेटला तरच फायदा आहे ना. न्यायालय कशाला म्हणतात?
कारण ही हत्या केलेली आहे. कोयतं लाकूड जाग्याला पडलेलं स्वतः मी बघितलेलं आहे अगोदर, त्यामुळं न्याय घेतल्याशिवाय मी काही इथून जाणार नाही.
अटक करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. पोलीस प्रशासन अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
माढ्या शेजारील मौजे बुद्रुकवाडी येथील कांतीलाल माने यांचा रात्री शेतीच्या पिकासाठी पाणी देण्यासाठी गेल्यानंतर निर्घृण अशा पद्धतीनं खून झालेला आहे आणि या खुनाचे जे मारेकरी आहेत ते मारेकरी अद्यापर्यंत मोकाट आहेत. सकाळी सात वाजल्यापासून आता संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सगळे लोक इथं पोलीस स्टेशनला सातत्यानं संपर्कात आहेत, परंतु अद्यापर्यंत कुठेही आरोपीचा सुगावा लागलेला नाही. कांतीलाल माने यांचं जे मारेकरी आहेत ते जोपर्यंत सापडत नाहीत तोपर्यंत या ठिकाणी ठीय्या आंदोलन राहील आणि ते शव ताब्यात घेतलं जाणार नाही. ते शव पुन्हा पोलीस स्टेशनला आणलं जाईल. वेळ पडल्यास रास्ता रोको आता अशाच पद्धतीनं रास्ता रोको केला जाईल. जोपर्यंत आरोपी सापडत नाही तोपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन या ठिकाणी होत राहतील. बस आमची एवढीच मागणी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
आपण आता हे हे जी आपण जी मागणी केली आता हे आप कोणत्या पक्षाकडून संघटनेकडून केलेली आहे?
हे तशा सर्व संघ अनेक संघटना आहेत याच्यामध्ये, त्याच्यामुळे सर्वांच्या वतीने या ठिकाणी आपण या मागण्या केलेल्या आहेत.
बाबांना
त्या आरोपीला अटक झाल्याशिवाय मी इथनं हलत नाही.
नाही ना, अजिबात बाहेर काढायचं नाही. कोणी सांगितलं तुला?
आता इथं आपण बसलेला आहात, हे कशासाठी बसलाय आणि का बसला?
काय नाही आवरायचं अजून. नाही झालेली आहे.
आता तुमच्या मागण्या काय ते जनतेपर्यंत सांगा.
मिस्टरांचा माझ्या सकाळी आरोप केलेला आहे. सकाळी सहा वाजल्या साडेसहा वाजल्यापासून अद्याप आणि कितपर्यंत आरोपी आलेला नाही.
आई तर सर्व इथंच आहे त्याच्या.
वेळ द्या, वेळ द्या. दुपारी आम्ही इथं अकरा वाजता आला, तर आता सहा वाजल्या आणि किती वेळ पोलीस स्टेशनला द्यायची? तर दहा मिनिटं इथं वाट बघता, नाही तर रस्त्याला जाऊन आम्ही बसता. हा.
इकडे
त्यांच्या आया बहिणी अशा रस्त्यावर येऊन बसते का?
ऐका, त्यांचा माणूस गेला आणि इतक्या भयानक पद्धतीने गेलाय, त्यामुळं इतक्या वेळ तुम्ही लावलाच नाही पाहिजे.
हा? त्याला दुःख झालंय, त्याला वेदना येते त्या.
आज सात वाजल्यापासून तुम्ही त्याला तासाभरात आणायला पाहिजे.
आज तिला खाली.
जोपर्यंत
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अटक करा, अटक करा,
आरोपीला अटक करा, अटक करा, अटक करा, आरोपीला अटक करा, अटक करा, अटक करा, आरोपीला अटक करा, अटक करा, अटक करा, आरोपीला अटक करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
घेऊन येत आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
ऐकून घ्या, आम्ही या गोष्टी ऑलरेडी तुम्ही करायला पाहिजे होत्या. मग किती वेळ लागतो माझ्या गावात यायचं? तुम्ही सांगा. तुम्ही आता गावात माझ्या तुम्ही गावात आता किती वेळ लागतो?
तुमचं समाधान होईल, बोलवा.
हा, किती संयम ठेवायचा आता तुम्ही सांगा. बारा तास झाले माझा भाव गेलाय, मी काय करू तुम्ही सांगा आता या गोष्टीला. तुम्हाला सगळं कोऑपरेट केलं मी, आमच्याकडून तुम्हाला त्रास झालाय,
आमचा माणूस कसं कसं
बरोबर आहे.
नाही नाही, तुम्ही केलं काम त्याच्याबद्दल वाद नाही अजिबात, पण जे आता घडायला पाहिजे ते घडणार.
पण त्यावेळेस बरोबर आहे, पण आता तीन तीन वाजता आपण तिथून निघालो, तीन ते सात तीन तास झाले.
एक
ऐकून घ्या तुम्ही. हा बरोबर आहे ना. इथं तीन वाजल्यापासून पण संशयित म्हणून तिथं अगोदर यांची झालेली होती ना, एफ आय आर अगोदर टाकलेला होता माझ्या वडिलांनी, तरी पण कुणी पाठवलं नाही तिकडे.
जेवढे ऐका, त्या विहिरीवर जेवढे जे पाळ्या घेणारे आहेत पाण्याच्या, त्या बोलवा ना, काय अडचण काय तुम्हाला?
सगळ्यांना घेऊन या ना. किती वेळ लागला बुद्रुकवाडीतून? बरं ठीक आहे, तो आरोपी फरार आहे, बाकीचे तर तीन असतील ना माझ्या गावात, ते का आले नाहीत आतापर्यंत?
बोलवा ना, कशासाठी वेळ चालला, वेळ का घ्यायला काय
काय कोणाचा दबाव आहे काय तुमच्यावर?
मला सांगा तुम्ही.
ते मेन आरोपी आहे त्याच्या बायकोला तर बोलवा.
तुम्हाला दबाव आहे का?
तुमच्यावर कोणाचा दबाव आहे का साहेब? कोणाचा फोन पिन काय?
तसं काय असेल तर सांगा.
दबाव कसं येणार हो?
सीएम साहेब काय आले, ही घटनेचं पुनरावृत्ती इकडे घडलेली आहे, बाकी काहीही नाहीये.
हा हा कोणाचा दबाव आहे काय? कोणाचा दबावाखाली काय काय तुम्ही? आणा ना आरोपी, आणा ना आरोपी, आणून आरोपी अटक करा. काय अडचण आहे तुम्हाला? बरं, कोणाच्या दबावाखाली काम करता काय तुम्ही? सकाळ दंड काय करता एवढं आम्हाला तर माहीत बी नाही, आता माहीत पडलंय का येडी माणसं लागा बा, आम्हाला माहिती करून द्यायचं असतं यार.
बारा तास दबाव असेल तर तसं सांगा.
इतका वेळ लागतोय साहेब, तुम्ही गापकन जाऊन घेऊन आलं पाहिजे. बोच्यावर काट्या घालत आहे गाण्याला मिरवत तुम्ही काय लावलेलं का?
माढा पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत. अ, कांतीलाल माने हे एक गरीब कुटुंबातील शेतकरी, बुद्रुकवाडी येथील रहिवासी आहेत. ते शेतीच्या शेतीला पाणी देण्यासाठी शेतामध्ये गेले असताना त्यांच्यावरती हल्ला झालेला आहे. त्यामध्ये त्यांचा खून झालेला आहे, प्राण गेलेला आहे. आरोपींना जवळजवळ आता बारा तास उलटून गेलेले आहेत, तरी आरोपी अद्यापही पोलीस स्टेशनमध्ये आणले गेलेले नाहीत. तरी आत्ताच आपले जिल्हाध्यक्ष असतील, साबळे साहेब असतील, चव्हाण सर असतील, यांनी सांगितल्याप्रमाणे आरोपींना इथं हजर करत नाहीत तोपर्यंत आम्ही मानेंचं प्रेत या ठिकाणी ताब्यामध्ये घेणार नाही किंवा अंत्यविधी करणार नाही, असं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतो.